श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे यांच्याशी. डॉक्टर साहेब, आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी काही कामगार असतील, कर्मचारी असतील, त्यांचा प्रत्यक्ष अग्निशी किंवा विशेषतः वेल्डिंग करणारे जे कामगार आहेत तो त्यांच्या डोळ्याला खूप त्रास होतो.
हो. हो.
मग त्यांनी कोणती काळजी घ्यावी आणि विशेषतः आहारामध्ये काय आहार घ्यावा, तर त्याबाबत जरा आम्हाला सल्ला द्या.
वेल्डिंग करणाऱ्यांनी कंपल्सरी वेल्डिंगसाठी ग्लासेस वापरावेत. त्याच्यानंतर कंटिन्यू काम करू नये, थोडा थोडा ब्रेक घ्यावा.
किती वेळ काम करावं, किती ब्रेक घ्यावा?
एक साधारण 10 ते 20 मिनिटानंतर एक 2 ते 3 मिनिटाचा तरी ब्रेक घ्यावा आणि वेळ मिळेल तेव्हा हात स्वच्छ धुवून मग डोळे स्वच्छ धुवावेत. त्याचबरोबर आपल्या पंढरपुरात आपण पाहतो की मूर्तिकार बरेच आहेत.
हो हो हो.
ते मूर्तिकार धूळ आणि त्या ह्याच्यातून जे तुकडे उडतात त्याच्यासाठी काही प्रोटेक्शन वापरत नाहीत. त्याच्यानंतर बरेच असे कामगार आहेत, जसं तुम्ही अग्निशी संपर्क आल्याप्रमाणे म्हणालात की हॉटेलमधले वेटर आहेत, तर ह्या प्रत्येकाने आपले डोळे स्वच्छ धुणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहेच. त्याच्याबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी ते पांढरे किंवा काळे चष्मे ज्या त्या आपल्या व्यवसायानुसार प्रोटेक्शन डोळ्याला कळतील असे पॅक चष्मे वापरावेत. आहारामध्ये तर आपण पूर्वी चर्चा केल्याप्रमाणे सर्व योग्य आहार घ्यावा.
तर कामामध्ये अग्निशी संबंध येणं बऱ्याचदा अनिवार्य असतं. वेल्डिंगचं काम करणाऱ्या माणसाला ती प्रखर ज्योत पाहावीच लागते, परंतु तरीही काम करताना कोणती काळजी घ्यावी हे आत्ता आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितलं. धन्यवाद डॉक्टर साहेब.
धन्यवाद.